नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याचा सीझन सुरू आहे आणि मार्केटमध्ये फ्रेश असा पालेभाज्या अवेलेबल आहेत आता. तर मग म्हटलं चला आज आपण पालकची भजी करूयात मस्त अशी गरम गरम. आणि मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे, इथं आपण याच्यामध्ये सोडा न घालता ही पालक भजी करणार आहोत. पण सोड्याच्या ऐवजी काय घालायचं जेणेकरून ही पालक भजी एकदम छान अशी टम्म फुगली जातील, तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर मग मी इथे पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी इथे कोवळा पालक घेतलेला आहे. शक्यतो भज्यांसाठी कोवळा पालकच घ्यायचा. आता स्वच्छ निवडून घेतलेला आहे, आता तो चिरून घ्यायचा आहे आपल्याला. शक्यतो पालक धुवायच्या आधी चिरून घ्या, त्यानंतर तुम्ही धुवा. तुम्ही जर का आधीच पालक धुवून घेतला तर तो व्यवस्थित चिरला जात नाही, त्यामुळे मी पालक आधी चिरून घेतलेला आहे. आता इथे एक मध्यम साईजचा कांदासुद्धा स्लाईस करून कापून घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून घेतला, एका मोठ्या भांड्यामध्ये पालक काढून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये स्लाईस केलेला कांदा घालायचा, अर्धा चमचा जिरं घालायचं. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तोसुद्धा क्रश करून घालायचा. अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घालायची, लाल तिखट घालायचं, धणा पावडर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक 3 मोठे चमचे भरून मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ छान भिजवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सोडा नाही आहे घातलेला आहे, तर सोड्याच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे, कडकडीत तेलाचं 2 चमचे मोहन घालायचं आहे. याने ही भजी एकदम छान अशी फुगली जातात आणि आतून एकदम जाळीदार होतात. तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता भजी आहेत तर अर्थातच तळलेली मिरची ही असणारच आहे. तर मी इथे मिरच्या तळून घेते. मिरच्या तळताना फक्त काय करायचं, मिरच्यांचं जे पोट आहे ते थोडं फाडून घ्यायचं, जेणेकरून ह्या मिरच्या तळताना अंगावरती उडत नाही. मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता भजीसुद्धा आपण तळून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती हे भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत, लाल होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आता ही भजी. आता हे आपण काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत. तर तुम्ही अजून जर का आपल्या नगरी ठसका या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ जर का आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा आपल्या नगरी ठसका या चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने ही दुसरी बॅचसुद्धा तळून रेडी आहे. तर इथे मी पुदिन्याची चटणी, तळलेली मिरची आणि मस्त अशी गरम गरम पालकची भजी रेडी झालेली आहेत आपली. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर पुन्हा भेटूया अशाच चमचमीत, झणझणीत आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.